शेवटी निर्णय घेत असताना आपण जो प्रश्न विचारलाय त्याचा सगळा साधक बाधक विचार करूनच निर्णय घ्यावा लागणार आहे, ही त्रिवार सत्य आहे. आणि वेगवेगळ्या लोकांची त्याच्याबद्दल वेगवेगळी मतं आहेत. मध्ये RBIनी पण सगळ्या राज्यांना त्याच्याबद्दल त्यांना जे वाटतं ते कळवलेलं आहे. ठीक आहे, आता प्रत्येकजण आपापल्या परीनं कळवतं आणि वेगवेगळे राज्यकर्ते, वेगवेगळे शासनं त्यांनी पण निवडणुकीच्या निमित्तानं पण काही ठिकाणी स्वतःचं सरकार येण्याच्या करता आम्ही सरकार आमचं आल्यानंतर आम्ही जुनी पेन्शन लागू करू असं काही सांगितलेलं आहे. काहींनी डिक्लेअर केलं मागे त्यांची सरकार असताना, मी ती पण माहिती मागवण्याचा प्रयत्न केला की वो काय नक्की केले, जुनी पेन्शन म्हणजे कशा पद्धतीनं त्यांनी दिलेली आहे. परंतु तशा प्रकारचे कुठलेही आमच्याकडे, कारण काय झालं ते 2032 पासून ते लागू म्हणजे द्यायला सुरुवात होणार आहे, त्याच्यामुळं तिथं काही असं ठोस आम्हाला काही पाहायला मिळालेलं नाही. तरी देखील आम्ही परवा ती जी काही समिती नेमलेली आहे त्यांना सांगितलं की तुम्ही पण देशामध्ये जी काही राज्य आहेत आणि त्यांनी जाहीर केलेलं आहे त्याचा पण काय साधारण काय विचार त्यांनी केलेला आहे तो पण आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करा.
मागासवर्गीय आयोगातील
दादा, मराठा आरक्षणाबाबत.
सदस्यांसोबत तुमचं काही बोलणं झालं का?
माझं कुणाशीही बोलणं झालेलं नाही. मी प्रयत्न करतोय, परंतु मला इथंच सभागृहामध्ये सकाळी इतके व्हिजिटर्स असतात आणि नंतर सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर आता काल पण आमची कॅबिनेट होती, रात्री उशिरापर्यंत कॅबिनेट चालली. पण मी माझ्या सवडी आता आज अधिवेशन संपेल, आज आम्ही संध्याकाळी दिल्लीला जाणार होतो, त्याच्यामुळे मी आज किंवा उद्या त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करीन.
दादा, मराठा आरक्षणाबाबत,
महायुतीचे
पेपर फुटी
दादा, मराठा
आपले तिन्ही पक्षांची लोकसभा
प्रकरणी 4 जणांची
आरक्षणाबाबत डेडलाईन जवळ आली आहे.
समिती
समिती नेमण्यात आलेली आहे.
आता नाही, काल हे जे काही आमचे महायुतीतले 3 घटक प्रमुख आहेत त्यांचे 4-4 लोक आपण महामंडळाचं वाटप कसं असावं आणि उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं साधारण महायुतीचे मेळावे किंवा महायुतीच्या सभा ह्या अधिवेशन संपल्यानंतर कशा पद्धतीनं ऑर्गनाईज करायच्या याच्याबद्दल त्यांची चर्चा झाली. आणि त्याच्यामध्ये मला सुनील तटकरे साहेब आमचे म्हणजे 3-4 प्रतिनिधी आहेत, त्याच्यापैकी सुनील तटकरेंनी मला ब्रीफिंग केलं, तर ते म्हणाले की आता तुमच्या समोर ही चर्चा होईल, मी देवेंद्रजी आणि एकनाथराव शिंदे साहेब, आणि त्याच्यातनं पुढच्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी ठरवू. जागांच्या संदर्भामध्ये कुठल्याही प्रकारची चर्चा झालेली नाही. वेगवेगळ्या बातम्या, वेगवेगळे मतप्रवाह प्रत्येकाचे असू शकतात. तिथले तिथले जिल्हा अध्यक्ष ह्या तिन्ही पक्षाचे किंवा अजून कोणी प्रमुख पदाधिकारी जरी बोललं तर मी आपल्याला स्पष्टपणे सांगतो, आता मिठाचा खडा टाकला, आता काहीतरी वेगळं घडणार, आता जागा वाटपात वाद होणार, काही तुम्ही तसलं डोक्यात आणू नका, काही वाद होणार नाही. आम्ही फार समंजस भूमिका घेऊन तिसऱ्यांदा ह्या देशाचे लोकप्रिय नेते, जगामध्ये देशाचं नाव ज्यांनी मोठ्या प्रमाणावर पुढं नेण्याचं काम केलेलं आहे, त्या नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही पंतप्रधान करण्याच्या करता 48 पैकी जास्तीत जास्त 45 तरी जागा कशा निवडून येतील अशा प्रकारचं नियोजन आमच्या तिन्ही पक्षाचं राहतं.
पण दादा, जागांच्या बाबतीमध्ये आता खासदारांची संख्या पाहिली तर छोट्या भावाची भूमिका राष्ट्रवादीला घ्यावी लागू शकते का?
मराठा आरक्षणाची मराठा आरक्षणाची डेडलाईन जवळ आलेली आहे. काय
काही नाही, छोटा नाही, मधला नाही, धाकटा नाही, खूप मोठा नाही, काही नाही, सगळं व्यवस्थित करू.
दादा, मराठा आरक्षणाची डेडलाईन जवळ आलेली आहे.
मराठवाड्यात दादा,
मराठा आरक्षणाची डेडलाईन जवळ आलेली आहे. चर्चा सभागृहात आहे, कधी भूमिका मांडणार आहे?
मांडणार चर्चा नेहमी कुठल्याही गोष्टीची चर्चा हे थांबवायची नसते.
अहवाल नेमका कधी ठेवणार आहे शिंदे समितीचा?
चर्चेतनं नवीन नवीन गोष्टी पुढे येत असतात आणि स्वतः राज्याच्या प्रमुखांनी दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर मुंबईसारख्या आर्थिक राजधानीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलेलं आहे, तुम्ही काळजी करू नका.
दादा, एमआयडीसी मुद्द्यावरून राम शिंदे आणि रोहित पवारांमध्ये जुंपलेली आहे.
दादा, कर्जत जामखेडच्या MIDC संदर्भात
कोणाला मिळणार आहे?
दादा, राम शिंदे आणि रोहित पवार, दादा, राम शिंदे आणि रोहित पवारांमध्ये एकंदरीत एमआयडीसीच्या मुद्द्यावरून जुंपलेली पाहायला मिळत आहे.
मग मी काय करू?
तो मुद्दा सुटलेला दिसत नाही.
तिथे दादा ती प्रस्तावित जागा जी
तुम्ही उपमुख्यमंत्री.
हे का राम शिंदे साहेब सांगतील तशा पद्धतीने तो मुद्दा सुटेल.
आहे, मराठवाड्यात
दिल्लीचा दौरा पण अमित शहा साहेबांना अतिशय ते देशाचं महत्वाची भूमिका त्यांना सगळी बजावावी लागती. त्याच्याकरता आज म्हणजे आम्ही गेल्यानंतर सुट्टी, शनिवार रविवार सुट्टी आहे. आम्ही गेल्यावर समजा काम ज्यांच्याकडे असतं ते अधिकारी सुट्टीच्या निमित्तानं कुठं बाहेर गेले असतील फिरायला, जसं आपण पेज प्रकल्प, ताडोबा वगैरे कुठं कुठं जाता, ऐक रे बाबा, तशा पद्धतीनं अधिकारी नाही सापडले तर अडचण येते. त्याच्यामुळं सोमवारी बोलवलंय का तर सोमवारी 100% अधिकारी सापडतील आणि कामाचा निपटारा होईल, त्याकरता सांगितलेलं.
दादा, कर्जत जामखेडची जी MIDC आहे, ज्या ठिकाणी प्रस्तावित कर्जत जामखेडची जी MIDC आहे ज्या ठिकाणी प्रस्तावित होती त्या ठिकाणी नीरव मोदीची जमीन आहे आणि त्याच ठिकाणी रोहित पवार आग्रह करताय
मराठवाड्यात शेतकऱ्यांनी कर्जमुक्तीची मागणी केलेली आहे.
ए नीरव मोदी गेला तिकडे कुठं निघून, तुम्ही काही काळजी करू नका.
की ती जमीन.
आता तो इथं येण्याची परिस्थिती फार कमी आहे आणि आला तर त्याच्यावर रितसर कारवाई होईल. त्याच्यावर कुणाची काय जमीन असे ना, आपण ते सगळं नियमाच्या चौकटीमध्ये बसून MIDC करून तिथं तरुणांना तरुणींना रोजगार कसा मिळेल आणि गुंतवणूक कशी होईल ह्याबद्दलचा प्रयत्न महायुतीचा चाललेला आहे. आणि त्याच्यात आमचे तिथले सहकारी महायुतीचे आमदार राम शिंदे अतिशय बारकाईनं प्रयत्नशील आहेत.
Thank you.
Sanjay.